हॅलो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? मी दीपाली तुमचं खूप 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 स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दीपाली सिम्पल लाईफ. आणि मी तुमच्यावर शेअर करणार आहे आज एक छान अशी जागा. चला, मी आज चाललेली आहे श्री एकविरा आईचं दर्शन घ्यायला माझ्या आईबरोबर. तर मला 1 2 3 म्हणजे आई, मी आई, माझी आई एक आई आणि एकविरा आई यांचं दर्शन घ्यायला चाललेली आहे. आईची माझ्या खूप इच्छा होती की तिला जायचं होतं एकविरा आईचं दर्शन घ्यायला आणि चला म्हटलं आपण जाऊया. पण एक मोठा प्रॉब्लेम पण झालेला होता की माझ्या आईच्या पायाला ॲक्च्युली माहीत नाही काय झालेलं, पण तिचा पाय सुजलेला आहे. तिचा पाय मुरगळलेला पण नाही आहे, कारण तिला चालायला येतं आहे आणि पायाला तिने पट्टी लावलेली होती धूप दबावची आणि आता चाललेली आहे ती दर्शनाला. तर इथे बघा, मध्ये आई आलेली आहे दर्शन द्यायला. त्याचबरोबर इकडे लहान लहान मुलांना पाळण्यातनं घेऊन जात आहे. इथे आईचं थोडीशी एक मन्नत होती की मी कधी पण तुझ्याकडे येईल. एक इच्छा होती की कधीही मी तुझ्याकडे येईल तर तुझ्या इथे मी 5 पायऱ्यांवरती आहे ना कापूर जाळेल. तर ती आई आता स्वतःचं स्टार्ट करते. तर खूप लोकांचे असतात ना मन्नती, तर माझ्या आईची पण होती. इकडे पहिली पायरी आहे जी खालची आहे ती. ॲक्च्युली तुम्ही वरून पण जाऊ शकतात, पण आम्हाला आहे ना अर्ध्या पायरीतून जायला आहे ना तिकडे खूप ट्राफिक होतं. तुम्ही बघू शकता आज फार गर्दी होती आणि पुढे पण फार गर्दी आहे. बहुतेक मी आहे ना दाखवलेलं आहे, बहुतेक नाही दाखवलेलं आहे. तरी त्या आईने छान असं लावून घेतलेलं आहे. कापूर लावून घेते आई इकडे. आणि इकडे बघा पहिल्या पायरीवरती दर्शन घेतात खूप जणं, खूप जणं कापूर जाळतात, आईची ओटी भरतात आणि पुढे निघतात. तर इकडे बघा जसं आहे तसं मी तुमच्यावर शेअर करते. आणि त्याचबरोबर आता पुढे चाललेलो आहोत. एक आहे ना कोणाचा तरी बैल आलेला होता गावावरतून, आईकडे दर्शन घेऊन खाली आलेला होता, तर तो पण तुमच्यावर शेअर केलेला आहे मी. तर खूप लोकं आलेली होती, खूप गर्दी होती आणि आम्ही संडेला गेलेलो होतो, त्याच्यामुळे जास्त गर्दी असेल. आणि फक्त माझी आई होती माझ्या घरात, माझ्या माहेरून फक्त आईच आलेली होती. माझे दोघे भाऊ नव्हते, माझे पप्पा पण नव्हते. आईचं दर्शन घ्यायची इच्छा होती, म्हटलं चला आईला घेऊन जाऊया. आणि तुम्ही गर्दी बघू शकता. ॲक्च्युली आज यात्रा पण नाही आहे, आईची जत्रा पण नाही आहे, तरी पण एवढी गर्दी आहे. बघा या वर तुम्हाला दिसू शकतं, पूर्ण वरपर्यंत गर्दी दिसू शकते तुम्हाला. आणि ते वेदांचे बाबा, मी, आरुष, वेदांत आणि आई, आम्ही एवढे सगळे गेलेलो होतो. तर इथे बघा आम्ही लाईनीत उभं होतो आणि लाईनीमध्ये मी छोटंसं आहे ना दाखवलं की आम्ही लाईनीत उभे आहोत आणि फार गर्दी आहे, तुम्हाला दिसू शकते. आणि आज आईने आहे ना अक्षरशः आहे ना आभाळ दिलेलं होतं, म्हणजे ऊन लागत नव्हतं आम्हाला एवढ्या ह्याच्यामध्ये पण. आणि बघा मस्त असं पूर्ण लांबपर्यंत असं डोंगर.
तर इकडे खूप जणं येत आहेत, आम्ही पण आलेलो आहोत. प्रत्येकजण आपली वेगवेगळी इच्छा व्यक्त करण्यासाठी आईकडे येतात. आणि आम्ही आता फायनली आहे ना आईच्या डोंगरावरती पोहोचलेलो होतो. आणि समोर जे तुम्हाला दिसतंय ते पालखी होती, म्हणजे लहान मुलांचं जावळ काढतात ना त्यांना घेऊन जायला. आणि इथे पूर्ण बँड बाजा होता. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं पालख्यांमध्ये आपल्या जे इच्छा असतात त्या पूर्ण करायला आणि ते इच्छा पूर्ण झाल्यानंतर पालखी घेऊन येतात लहान मुलांची जावळ काढायला. आणि या गर्दीमध्ये आम्ही पण होतो. आणि बघा तुम्ही बघू शकता आतमध्ये जायलासुद्धा यात्रेसारखी गर्दी होती. आणि ते इथून जो मेन डोंगर आहे आईच्या इकडून तो दिसतो. आणि इथून आहे ना छोटी पायवाट पण आहे, लोकं तिथून खाली उतरून पण जाऊ शकतात, पण खूप रिस्की आहे, भयानक आहे. आणि ते आम्ही गर्दीमध्ये वेदांच्या बाबा पाठीमागे, मी पुढे. आणि आमचा अवतार बघा काय झालेला, कारण आम्हाला आहे ना 3 घंटे लागलेले होते लाईनीमध्ये. आणि आतमध्ये म्हणजे वरती जायला 2 घंटे, म्हणजे आमचं एक 5 घंटे आमचे असेच गेलेले होते. आम्ही 4:30ला खाली आलेलो. आम्ही पोचलेलो होतो तिकडे 11, 11:15ला. म्हणजे तुम्ही विचार करू शकता आम्हाला किती वेळ लागलेला आहे आज. आणि अचानक आमचं जायचं ठरलं आणि एवढी गर्दी पण आम्हाला भेटली. आणि चला दर्शन खूप सुंदर झालेलं आहे. माझं दर्शन जसं होईल तसं मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर इथे ओटी घेऊन आम्ही चाललेलो होतो आणि दर्शन तुम्हाला दाखवते. खूप गर्दी होती, तुम्ही बघू शकता. पण मला जसं जमलं आहे तसं आईचं तुम्हाला दर्शन मी दाखवते. गर्दीमध्ये पण खूप मजा आली, अजिबात असं कुठे वाटलं नाही थकावट वगैरे. आणि बसायला पण थोडी जागा होती, म्हणजे तुम्ही उभं राहून बसून पण जाऊ शकता. इथे खाली आईचा जो गाभारा आहे त्याच्यामध्ये आमची एंट्री येत होती. आणि मी ते बघा आईचं छोटंसं पिक्चर मी शेअर करते तुमच्याबरोबर. आणि इकडे असं आहे की अलाउड आहे, तुम्ही आहे ना आईचा फोटो वगैरे काढू शकता, म्हणजे असं नाही की नाही काढू शकत, काढू शकता इकडे. आणि या गर्दीमध्ये आम्ही पण आहोत आलेलो. आणि तुम्ही बघू शकता गर्दी, खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. आणि आईचं दर्शन घेतोय आम्ही. आणि इकडे दरबार आहे आईचा लागलेला, तर बघा तुम्ही. आणि गर्दीची तर काहीतरी वेगळीच लेवल होती. आम्हाला असं वाटतं की आम्ही यात्रेलाच गेलो आहे, जसं काय आज यात्रा नव्हती पण यात्रेलाच गेल्यासारखं असं वाटतं आहे. आईचं दर्शन आम्ही कसं बसं करून आता बाहेर निघणार होतो. पोलीस पण होते, खूप चांगलं होतं त्यांचं की सहकार्य, अजिबात त्यांना त्यांची गडबड नव्हती की तुम्ही निघा पटकन करा. तर मी त्या आईला ओटी आम्ही पिशवीमध्ये घेतलेली, वरती जाऊन घेतलेली होती. आणि आता चला आम्ही निघतोय. पटकन दर्शन घेते मी आईचं आणि निघते आणि तुम्हाला पण दर्शन देते. इथे माझ्यासमोर वेदांत आहे, इथे मी पाया पडलेली आहे आणि आईचं दर्शन तुम्हाला आता देते. तर बघा सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे. खरंच खूप छान होतं, मनोभावी होतं. आईचं दर्शन भेटलेलं होतं छानपैकी. चला आईचं दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर निघालो आणि बाहेर जाऊन थोडेसे फोटो काढलेले आहेत, जसं आपल्याला आवडतं तसं. वेदांतला विचारलं इथे मी तुला लावायचं का डोक्याला, तर नको म्हणाला. आईचं कुंकू आणि इथे आम्ही आलो आहे आता दर्शन घेतो आहे. थोड्या मी वस्तू घेतलेल्या होत्या पण त्या आता खाऊन झालेल्या आहेत, तुमच्यावर शेअर करायच्या आधीच खाऊन घेतलेल्या आम्ही. आणि इकडे दर्शन घेतले आईच्या गाभाऱ्याच्या बाहेर. आणि अजिबात कोणीही टोकत नाही की तुम्ही दर्शन घेतल्यानंतर इथे का वगैरे करताय, अजिबात कोण टोकत नाही आहे. खूप छान वाटलं. इथे फोटोज काढले आम्ही काही आणि आता आम्ही घरी जायला निघणार होतो. तर परत तेवढंच खाली उतरून जायचं होतं. जेवढं चढताना प्रॉब्लेम झाला त्याच्यापेक्षा जास्त स्लोप खाली उतरताना झालेला. पण त्याच्या पहिला म्हटलं बाजूला जे गुहा आहे, केव आहे, तिकडे जाऊया. तर आईला इकडे घेऊन गेलेलो होतो आम्ही. हा.
चला, ब्लॉगचा इथे एंड करणार आहे आणि उद्या भेटणार आहे नवीन ब्लॉग बरोबर. एकविरा आईचा उदो उदो. बाय.